नमस्कार आदरणीय व्यासपीठ आणि माझे सर्व लाडके विद्यार्थी, तुमचा वेळ खूप अमूल्य आहे, त्यामुळे मी तो जास्त घेणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, ही तुमच्या शालेय जीवनातील पहिली परीक्षा. यानंतर अशा अनेक परीक्षांना आपल्याला सामोरं जायचं आहे, पण त्या ठिकाणी तुमच्यासोबत आम्ही नसणार आहे. तसंच त्यासाठीच हा आजचा जो कार्यक्रम आहे, निरोप समारंभाचा घाट या ठिकाणी आपण घातलेला आहे. आणि थोडंसं काहीतरी बोध व्हावा आपल्याला किंवा काहीतरी मार्गदर्शन मिळावं त्या दृष्टिकोनातून तुमच्यासाठी फक्त थोडेसे काही शब्द या ठिकाणी मी वापरणार आहे आणि थोडक्यात संपवणार आहे. शब्द आहेत भीती परीक्षेची, भीती नको परीक्षेची. जशी आई आपल्या बाळाला नेहमी पाठीशी, बाळाच्या पाठीशी राहते, तशीच आज मलाही गरज वाटली तुम्हाला थोड्या कानगोष्टी सांगण्याची. परंतु पुन्हा एकदा सांगते, नको भीती बाळगू परीक्षेची. करायचं काय आहे? जो वर्षभर केला अभ्यास, वेळ आली त्यालाच परत रिमाइंड करण्याची. मनावर कुठलेही दडपण न ठेवता आठवून लिहिण्याची. झालं मग कशाची भीती बाळगायची परीक्षेची? अजून काही आरकट बरकट खाऊन नका करू आरोग्य खराब, काळजी घ्या तब्येतीची, झोप घ्या पुरेशी, पण लक्षात ठेवा वेळ नाही ढाराढूर झोपण्याची. एवढं केलात की संपली ना भीती परीक्षेची. परीक्षा दालनात जाताना न विसरता घ्या प्रवेशपत्र, परीक्षेला लागणारे साहित्य घ्या न विसरता मात्र. महत्वाचं, नका घेऊ चिठ्ठी चपाटी चुकीची. गरज नाही दुसऱ्याच्या उत्तरपत्रिकेत मान उंच करून बघण्याची. मग वाटणारच नाही भीती भरारी पथकाची.
सगळी तयारी असताना भीती कशाला बाळगायची फुकटची? फक्त वेळ आहे थोडे सतर्क राहण्याची. तुम्हाला शुभेच्छा शुभाशीर्वाद देण्यासाठी गरज होती आजच्या निरोप समारंभाची. आणि विशेष म्हणजे संयोजकांनी आजचा दिवस बघा कसा एक योगायोग असतो. संयोजकांनी आजचा जो दिवस निवडला आहे तो हिंदू संस्कृतीप्रमाणे आज रथसप्तमी आहे आणि आजच्या दिवशी सूर्यनारायण रथावर बसून जगात प्रकाश पसरवण्यासाठी सज्ज झाला आहे. तसाच तुमचाही यशाचा रथ संपूर्ण जगभर प्रकाश पसरवो हीच आजच्या दिनी शुभेच्छा. तसंच माझे सर्व सहकारी वर्ग, वर्ग शिक्षक आणि विशेष शिक्षक आपल्याला पण शुभेच्छा पुढच्या वर्षी पण अशीच उत्कृष्ट कामगिरी बजावण्याची. धन्यवाद. संयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करते आणि मी माझी जागा घेते.